आतरुण टाकून ठेवलं तरी अजून आज दाजीचा पत्ताच नाही. आज दाजीचं काय आहे, काय म्हणणं आहे काय माहिती, कळा ना. रोज तर काय आहे. आज नक्की दारू पिऊन येते काय कोण. बरं आहे दारू पिऊन आले, कारण मला रात्री दाजीवर लय मन झालं होतं. पण दाजी ना जाग सुद्धा असले का हातच नाही लावून देत अंगाला. आज दाजीचं बरोबर कामच करते मी, झोपायचं नाटक करते. दाजी आले का त्यांच्याबरोबर आज गोधडीतच घुसत, रोज तेच करू राहिले. मानावर झाला महिना तसं गावाकडे जायले, त्याचा अजून पत्ता नाही. आणि दाजी महिन्यापासून माझ्याजवळ आहे, पण दाजी बी काही जमून देईना. आज बरोबर दाजीचा गेमच करते मी. आले का दाजी?
हा.
या. दारू पिऊन आले का आज?
घेतली जरा.
मित्रमंडळ भेटले का?
हा.
मित्र भेटले ते?
हा, भेटले होते रस्त्यात.
लय गरम राहिलं जरा, हवा येईन खिडकीतून.
स्टँडवर.
हा का?
हम्म. साडू कुठे?
आता महिना झाला ती इथं नाही, तुम्ही काय पिल्यावर इसराते काय?
अरे पण मग म्हणले ते येणार आहे.
ते नाही येत, ते नुसते म्हणते.
नाही. जेवण झालं का?
हा, तुम्हाला सुधरा का ना आज?
मग आता थोडे जादाच झाले.
एवढे नाही घ्यायचे ना दाजी.
काय चालू आहे तुझं अजून?
कुठं काय? मी जेवले, भांडे बिंडे घासले, तुमचीच वाट पाहत होती.
काहीच नाही.
म्हणलं दाजी कोण येणार.
हा का? मला नाही जेवायचं पण आता. तू तर काय विचारी ना जेवायचं का काय?
का? आता दारू पिले मला चकना खाल्ला असेल ना.
मग चाकणावरच राहायचं का रात्रभर?
अहो, तुम्हाला चकना गमेलवर लागतो.
हम्म. तुझ झोपाची तयारी लगे?
हा मग.
चटाई गिटाई टाकून मस्त.
आज आहे ना, आज माझा जरा अलग मूड होता.
मुडाला काय स्पेशल भाजी करायची होती काय?
हम्म. खायचंच पडत या माणसाला, भाजी घ्यायचीच नाही म्हणून राहिले मी.
मग पिक्चर जायचं होतं का?
नाही हो दाजी, तुम्हाला ना मला काहीच सांगता नाही येत.
मग काय का आता तुम्ही मेवणे दाजीला काय लाजत सांगायला?
हा का? मग महिना झाला तुम्हाला कळा ना का मला काय चालू आहे?
आणि मग काय चालत तू काम धंदा करते, तो नवरा तिकडं काम करतो, दोघं मस्त पैसे कमी, पैशाच्याच मागं लागेल तुम्ही काय?
अहो दाजी, पैशाची कुठं कमी गेली, पैशाला कोंबड्या खात नाही. पण काय लागत?
काय खायला कपड्याला ते हिंडा फिरायला मस्त शॉपिंग गिपिंग, आता वाजता आहे गाड्यात. काय कमी आहे तुला? गाडी गोडी मग मग काय लागत अजून?
एवढंच एवढंच लागत. अहो शरीराला आवश्यकता काय याची?
हा.
आपण जर गाडीत पेट्रोल टाकलं तरच गाडी चालते का नाही?
बरोबर आहे.
हा.
तुला असं म्हणायचं आहे नवऱ्याजवळ नाही तो.
सुख दुःख कोणाला सांगायचं?
ते थोडं गेला असल्यामुळे थोडं सुचत नाही ना.
अहो दाजी, पण मग सुख दुःख कोणाला सांगायचं मी, तुम्हीच सांगा बरं.
आता मला सांगून तरी काय करशील तू?
झोपा तुम्ही.
होय, मी नुसतं ऐकणारच, काय करू शकतो सांग बरं आता.
अहो दाजी, तुम्ही नुसतं ऐकू नका, काहीतरी करा.
हम्म. काय करतात? मी काय करू शकत, त्याला समजून सांग बुवा आलं तर का भाऊ तू असं महिना महिना नको जाजो, बायकोला थोडा वेळ दे बाबा, तिला हिंडा फिरायला, पिक्चर, जेवण खावण हाटली, थोडा तिला वेळ द्या, राहत जाय तिच्याजवळ.
तसं सांग. मला तसा वेळ नाही लागत त्याचा, मला त्याचा रात्रीचा वेळ लागतो.
मग आणि मग 8-8 दिवस थांबायला येतो ना त्याला, सांगून पाहतो मी.
काय हो दाजी, तुम्ही तुम्ही काहीच नका बोलू बरं आज.
मग
आज मी ना बरोबर करते.
काय?
काय म्हणजे?
तू आज जास्तच मूडमध्ये दिसू राहिली, कधी पाहिलं नाही तुला असं.
अहो दाजी, काय सांगतो मला, 6 महिने तसं मला नवऱ्याचं सुख नाही.
6 महिन्यापासून?
हा, मला गंज रोज ध्यान येत त्याचं, पण मला इलाज नाही ना त्याला. त्याच नेमकं बाहेर लपड आहे का काय ते कळा ना.
मग विचारायचं ना त्याला.
हा, विचारलं तर मारेन तुम्हाला, दारू पितो ना.
हा ना.
हा, मग मी आता विचारायचं सोडून दिलं. मला जे करायचं ना ते मी करणार.
मग आता काय कर, मी आलं समजून सांगतो, मला आहे ना आता थोडं जादा झाले, झोप बरं थोडं थोडं झोपात तू.
झोपा दाजी तुम्ही.
तू पण झोप, नका ताण घेऊ, मी सांगतो माझ्या भाषेत त्याला.
अवघडच झालं. मला वाटलं दारू पिल्यावर तरी माझं काम होईल. दाजी तर दारू पिऊन आल्यावर बी तसेच झोपले. आता करायचं काय? मला तर वाटलं आज तर माझा वेगळाच मूड होता. मी म्हटलं आज दाजीला बरोबर मूडमध्ये घेईन मी. माझा झाला मूड, पण मग दाजीचं काही होईना ना. त्यांना गंज बोलले मी असं तसं, पण त्याला काही कळालंच, काय करावं आता. दाजी, ओ दाजी, उठा ना.
हम्म. तर झोप ना तू, झोपलं नाही का अजून?
मला नाही झोप येत.
काय झालं तुला आज? घास काय करू काही कळा ना मला.
मा ना आज असं नुसतं असं उलघाल होऊ राहिली माझ्या जीवाची.
काय झालं?
मला असं वेगळंच काहीतरी करावं वाटू राहिलं.
दवाखान्यात जायचं? दवाखान्यात जायचं का मग?
नाही हो दाजी, मला कुठं काय दुखत.
मग
मला असं काहीतरी करावं वाटू राहिलं.
काय करते?
काय बाई, काय करते म्हणजे आता एक माणूस एक बाई जवळ असल्यावर काय करते?
अरे पण मग तू म्हणून राहिली रे, तू नातं काय मग नातं काय, मी तुला मेव नाही.
सगळं चालतं दाजी, तुम्ही असं नका विचार करू.
हा?
सगळं चालतं आता.
आणि तुझ्या बहिणीला माहीत झालं तर अवघड होईल.
कोण सांगेन तिला? मी तर काही सांगणार नाही.
तसं नाही राहत, पण मग एकदा तुझी सवय झाली, मी घर सोडून तुझ्या बहिणीला सोडून इथंच पडेल राहीन, मग काय करत?
तुम्हाला कोण नाही बोललं?
कारण तिच्यापेक्षा तू जास्त सुंदर आहे. तू तुम्हाला आहे ना, मला लग्नापासूनच आवडते. रॉंग नंबर लागला तुझ्या बहिणीच्या, तू पाहिजे होती.
मला तर तुम्ही कायमच आवडत आहे दाजी.
मग मग कसं करायचं आता?
आता करा कारण काय माझी इच्छा रात्रभर तुमच्याजवळ थांबायची, रातभर करायची.
तुझी काय इच्छा आहे? रातभर जास्तच मूड आलं वाटतं आज.
मूड म्हणजे विचारूच नका तुम्ही आज.
हा ना? आता कसं करायचं मग आता?
मन मोकळं करायलाच कोण भेटत नाही मला.
मोकळं तर झालं, पण मग पुढं काय करायचं?
आता जोमात
तू आता दिली आता आग पेटून नाही म्हणा.
जोमातच आहे आता आपण दोघं.
हा मेवणी म्हणजे मेवणी जोमात आहे आज आहे ना?
दाजी कोमात.
अरे बा नको कोमा गिमात, बहीण जाईन तोय तिकडं.
अरे दाजी कोमात, मेवणे जोमात. हा दाजी
अरे बकुळे पण बरोबर नाही आहे. तू
काय बरोबर आणि काय चूक मला ना बाकी काही दिसत नाही.
चांगला विचार करून पाय बर का.
मला फक्त आज तुम्ही दिसू राहिले आणि मी दिसू राहिले.
हा ना?
हो.
आज तर लयच भारी दिसू राहिली तू. मला थोडे आल्यावर जादा व्हायला होती, आता दिसू राहिली लयच भारी आहे.
आता काल बी दाजी मी तुम्हाला किती वेळेस उठिलं रात्री, तुम्ही उठानाच.
अरे मला तो कळतच नाही तो काय हालचाल चालू आहे. आज तू पूर्ण बोलली मनातलं म्हणून कळलं मला.
तुम्हाला मी रात्री किती उठिलं, दाजी उठा ना, दाजी उठा ना, चला ना. तुम्हाला म्हटलं मला बाथरूमला सोडते चला, तुम्ही काही रिस्पॉन्स देईना मला.
आणि मी म्हणलं आता हे रोजचंच हिच.
मग आता आज तुमची इच्छा आहे ना?
आता काय आगच पेटली.
चला ना मग.
चालेल इथं नको पण माग
नाही नाही, इथंच करू.
नको, तुझ्याकडं कोणी येत.
नाही कोण नाही, घ्या पडदा लावून उठा.
हा येतो
पडदा लावून मस्त अंगावर घेऊन इथंच करू आज. आज रातभर आहे.
रात्रभर.
हो
आज जातच नाही मी. जो लोक तुझ्या नवरा येत नाही, जो लोक जातच नाही, मजाच करू मस्त.
जाऊच नका.
आता येरी राजी झाला आता. हं?
या इकडं पुढंच या दाजी. लय दिवसाची इच्छा होती हो. तुम्हीच मानावर पाहिजे होते.
अरे मग नवराच आहे ना आता.
माझ्या नवरा तर काहीच करीत नाही बाई, मला वैताग आणला त्यांना.
आता जवळ झोपलो म्हणजे नवऱ्यासारखाच आहे ना, काय टेन्शन घेत नाही.
आता रातभर जाऊच नका, डायरेक्ट सकाळीच आता.
मी आज 2-4 दिवस थांबूनच घेतो.
कसं वाटलं तुम्हाला?
लय वाईट. पण तू लय जोमात आहे का? ए थांब ना, ए दम खाय ना, ए बाबा काय करू तू अशी?
नाही दाजी, दाजी दाजी नाही हो दाजी, ऐका ना दाजी,
ए सोड ना बापरे, तू लय जोमात आहे बाबा. अरे लय अवघड काय म्हणतो.
दाजी दाजी
ए थांब, हा, आता जरा बाहेर निघू.
अहो दाजी, ऐका ना.
सोड. सोड.
काय करू तुम्ही?
ऐक ऐक, सोड.
दाजी.
बापरे.
काय हो?
अरे बापरे.
काय झालं? काय झालं दाजी? हं? ओ दाजी, दाजी, अहो काय झालं? पाणी देऊ का? पाणी देऊ का प्यायला दाजी? याला काय झालं काय नाही, मला काय माहिती. एवढे याला दारू पिल्यामुळं जास्त झालं काय पण. असं तर काही केलं बी नाही, नेक्स्ट मध्ये घुसलो होतो. हो दाजी, दाजी, पाणी सांगते प्यायला. पाणी शिपले ते चांगलं अंगावर जाऊ उठून.